नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत शहरातील सर्व सहा विभागांमध्ये नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, नाशिक रोड, नवीन नाशिक, सातपुरा आणि पंचवटी परिसरात आज मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण निर्मूलनाची धडक मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेदरम्यान 46 अनधिकृत भाजीपाला विक्रेते हटविण्यात आले. 53 अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली. तसेच 41 बॅनर्स, होर्डिंग्ज आणि फ्लेक्स हटविण्यात आले. ही कारवाई आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत उपायुक्त अतिरिक्त संगीता नांदूरकर, सर्व विभागीय अधिकारी आणि अतिक्रमण विभागातील पथक प्रमुखांनी सक्रिय सहभाग नोंदविला. कायदा व सुव्यवस्थेसाठी पोलीस बंदोबस्ताचाही योग्य ती व्यवस्था करण्यात आली होती. मनपा प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलं आहे की अनधिकृत किंवा विनापरवाना अतिक्रमणे स्वतःहून हटवावीत, अन्यथा मनपामार्फत कठोर कारवाई करण्यात येईल. रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या व्यवसायांवरही सातत्यानं कारवाई करण्यात येणार असल्याचं अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी स्पष्ट केलंय. सलग दुसऱ्या दिवशी राबविण्यात आलेल्या या धडक मोहिमेमुळे अतिक्रमण करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि शहर अधिक स्वच्छ, सुंदर व व्यवस्थित ठेवण्यासाठी मनपाचे हे पाऊल महत्त्वाचे ठरत आहे.